हे टाके निर्णय मैदान म्हणून ज्या मैदानाचा उल्लेख या वैद्यगिक क्षेत्रामध्ये आवडूत घेण्यात जातो ते या ठिकाणी कडार तालुक्यातील काबू येतो आणि काबवी या ठिकाणी देवी आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त साराभाप्रमाणे संपन्न होणार मविलाने दिव्य मोपनच्या भविष्याने दिल्ली मैदान आणि या मैदानामध्ये शेतापासून सुंदराचं मैदान झालं ज्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कारणाकुटातील बैलाई मालक बाबती अधिकारी सहभागी झाले त्या सर्व सहभागी बैल मालकांचा मालकांच्या शहरांच्याही अधिकारी यात्रा आठवड्याच्या वतीनं मला पूर्वक धन्यवाद या मैदानामध्ये एकूण तेहतीस गट झाले एका गटामध्ये सामना झाला सहा गट पाच पाच न सहा श्रेणी झाले आणि सातवा श्रेणी आज चार हजारशे सहा आठ बैलगाडी माझ्या फायनल साठी पात्र झाले आणि सात बैलगाडी मालकाच्या ठिकाणी फायनल संपन्न झाला आणि पंचाने दिलेल्या निर्णयानुसार आजच्या या मैदानाचा भव्य आणि दिव्य श्री तांबाई देवी आणि माझे यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिवस दाब्य केसरी मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल सुंदर अशा सात गाड्यांच्या मधील सुंदर असा फायना त्यातील सात क्रमांकाची मानकरी सहा क्रमांका एक दोन नवीन गाडी फैरवला प्रश्न पाठीमा करा या गाडीचा सातवा क्रमांका सुंदर अशी गाडी क्रमांका याच्या नावावरती सुंदर असं नसूब आजवा उजूला पाहणार प्रत्येकचा पिता शिवराज निर्देकरात ही असा ग्रुप करा लखन लकड आणि त्यांच्या वडील हवा पावसा तुकाराम ठाकरे छत्रपती संभाजीनगर याचा वाईट गोल्ड पिस्तून पाहणारा सुंदर गाडी पाळी लखन आणि पुस्तून गाडी सुंदर गाडी आणि छोट्यावर पुराळी कराणी ती आजच्या मैदानातील सात फ्रेंबरची मानकरी श्री तांबाई देवी आणि माझ्या यादीनिमित्तांचा वयू आणि देवी माझ्या आणि या मैदानातील सहाव्या क्रमांक या बैलगाडी क्षेत्रातील नवीन चेहरा त्याच क्रमांक सहावरून हिच्छापुती गणेश प्रसन्न पोटलेकर या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदरचे गाडी पारे त्याच क्रमांक सहावर्ती हिच्छापुती गणेश मंडळ पोटळे

मदन परवा आनंद अप्पा रेड्डी पुरुष यांचा सज्जा पाहला आणि त्यांच्या सुंदर पाहला सज्जाने सुंदर जी आहे सुंदर काळे आणि बबरेगावी तिथले मच्छी प्रकट केले ती आजच्या मैदातील पाच नंबरची माहिती आजच्या मैदानातील आणि महादेव देवाच्या भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील

महिला उच्चार व्यवहार मार्ग सुंदर असं महिला तांबेकरांचं जे मैदान आयोजित झालं तर तांबड्या देवीच्या यात्रेनिमित्त आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त

मैदानावर तीन नंबरचे ची मार्केट झाले दोन गाड्यांच्या मध्ये यादी आणि लढत झाली श्री तांद्रा देवी आणि महादेव विमाजन आघाडीने टाळली केलेल्या मैदान ज्या मैदानातील ज्या मैदानाची या ठिकाणी पश्चिम घाटावर या ठिकाणी या मैदानाची वेळ काही परंपरिक मैदान म्हणून त्या मैदानामध्ये गुरग मध्ये अधिक आणि अधिक लढत झाली आणि त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान ता। पटकवला पाठवर पाहिली आणि जोरदि सांगामध्ये उशीला पाठी रोगले वारी या गाडीचा धन्यर जमा झाला सुंदरची गाडी फार सलग राज मैदानातील या ठिकाणी ओशीला पाहिला संग्रामध्ये रोगले वळी सोन्या ड्रायव्हर आपल्याची वळी यांचा तेजा पाहिला

तांदेकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानगारी दहा क्रमांक चार वरून वाहले गाडी अमोल पैलवान वाटेगाव आणि संग्राम भाय बंडा कोरेगाव या गाडीच्या प्रथम क्रमांकाला सुंदरची गाडी पाडे दावेला पहाय बाळ शेख पाडे मोहोळ मुंबई शेख पाडे आणि संग्राम भाय बंकडेगाव यांचा शेवण शेवण पक्षा पारा आणि त्यांच्या तुला उठूला पारा कुमारी फार बदलापूर उत्तम भाऊ वाटेगाव लक्षग्रपत वाटेगावकरांचा सज्जा पारा सुंदर पाणी सरकारने कक्षाची गाडी सुंदर गाडी आणि आप आप अक्कुद्यावर आपले ती आजच्या मैद्रातील तांबेडकरांच्या मैदानातील एक नंबरची मानगणी